हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? बरं आहे ना? चला भाऊ बहिणीला, आता चालली मी घरी. हाय.
हाय नमस्कार आपल्या भावाला बहिणीला. काय चाललंय आपल्या भावा बहिणीला?
त्या काय म्हणायला लागले, माझा अंगात थरथर कापतंय, माझा बीपीच वाढलाय, मला चक्कर येते. तर म्हणलं चल दवाखान्यात. भाऊ बहिणीनं आता पैशाचा असा विषय झाला की आता तिनं तर स्वतः डोळ्यानं बघितलं नाही तर.
भावा बहिणीनं मला नुसती चक्कर येते, माझा अंग थरथर कापतंय. आता योगिता होती दोन दिवस, भावा बहिणीनं मला काय सुद्धा वाटत नव्हतं. आता कसं असं माझं अंग थरथर कापायला लागलं, काय व्हायला लागलं की मी माणसाचा आधार करते. मग असं कुठंतरी जाऊन बसते. आपली एक मैत्रीण आहे, तिच्या दारात आहे आंब्याचं झाड ही, मग तिथं आमची ननद ही बसा येते आणि मग मी त्यांच्या आधाराने तिथं जाऊन बसते. असं वाटतं की आपण जर एकटं इथं झोपलं, आपल्याला काय व्हायला लागलं जास्त कमी तर तिथंच खुडखुड घरात करत पडायचं असं. म्हणून मग मी मला लय कसं तर व्हायला लागलं, लयच डोकं ही दुखायला लागलं, तर मग त्या दोघी पैसे मी जाऊन बसते भावा बहिणीनं.
आता आम्ही बी गेलाय कामाला. खाते खा थोडं.
नको. भावा बहिणीनं मला चहा सुद्धा करून ठेव वाटाणा चहा.
नाही, तिला म्हणलं नको जास्त चहा. भाऊ बहीण लय गोड चहा पिती ही.
योगिता म्हणली, योगिता म्हणली देते चहा करून, म्हणलं नको जाता थांबलं म्हणलं.
मदावाने चहा पिते, मदावाने.
भावा बहिणीनं पण मी एकच टाइम चहा पिते.
डायरेक्ट काय का नाही चहा प्यायच्या ऐवजी का नाही एक चपाती आणि काय बी भाजी खायची.
मला जेवण नसलं तरी चालतं, मग जेवणाचा तुम्ही विचारच करत नाही. फक्त चहा असला म्हणजे त्याच्यावर येळ म्हणलं तरी चालेल भावा बहिणीनं.
आम्ही पण गेला कामाला. तर भाऊ बहीण मी खाते गव्हात चपात्या. जरा उशीर झालाय, मला बी निघायचंय.
आता हो का भावा बहिणीनं, कसं तरी जात होते कांदा हे काढायला.
खा.
हा, जेव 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 नको मला.
खा तू.
तर तेव्हा का ते बी आता आपला हिशोब नीट भेटतोय का नाही, काम बी करू दे नाही, काहीच व्हाय नाही ही चक्कर. मग आता हा का राहिलं कांदा बी काढायचं माझं. आता माझ्या वाटते हा
नको उन्हाची जात जाऊ, चका बिकर येऊन पडली मग तिथं.
मग मला आवे बी म्हणतोय कशाला जाते हे करते. पण आता भावा बहिणीनं कसं आहे, त्या आवीच्या बी एकट्याच्या जीवावर कसं जगायचं, कसं राहायचं. मग असं वाटतंय काय तरी हातभार लावावा. ते आता त्याला ते गाडीचा हप्ता हे द्यायचं म्हणल्या महिन्याला त्याला पैसे तयार करून ठेवायला लागतात आणि मग त्याला लय तकतक होते यावं, मग चिडचिड करतोय. आता त्याला ते जखम झालेली बी त्या सिमेंटनं परत त्याच्या पायाचं ते हे झालंय, रक्त निघायला लागलंय.
रक्त निघायला लागलं बघ.
हा काही तर फरशी पडलंय. तर मी म्हणलं रक्त कशाचं आहे
दिसते.
तर कसं आहे भावा बहिणीनं, सांगाय पाहिजे हो की तुम्हाला अशामुळे त्रास आहे, तशामुळे त्रास आहे.
सांगितलं की डॉक्टर डॉक्टर म्हणतो टेन्शन घेऊ नका.
आणि ते टेन्शनच घेऊ नका म्हणतात, टेन्शनच घेऊ नका. आता बाबा बहिणीनं टेन्शन कसं नाही घ्यायचं?
नाही घ्यायचो.
आता आत्माचे टेन्शन येतंयच की वर. आपल्या डोळ्यासमोर जर काय चाललेलं हे असलं तर आत्महत्या टेन्शन येतंय की.
काय नाही, भांडणं तोंडणं करते ते भावा बहिणीनं, परत एकमेक गोड होते, ते एकमेकाला बोलून वाईट नाही व्हायचं घरात.
अहो बाबा बहिणीनं, तर भावा बहिणीनं आता आपण तुम्हाला तर सारखं मी सांगते का नाही, आपण कुणाला बोलायचं नाही काहीच नाही. तर मी कुणालाच बोलणार नाही, बोलतच नाही भावा बहिणीनं. आणि आपल्याला काय घेणं देणं नाही, आपण जायचं पटक्याने मरून, ज्याने ती मजात राहायची, खुशीत राहायची. आणि आपण का जीवाला त्रास घ्यायचा करून. तर कसं आहे भावा बहिणीनं, चंदना आणि माझा तर ते नुसता असा झुरायला लागला, झुरून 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 खचून गेली.
आपण काय जुळवायचं आहे त्याला?
तुम्ही म्हणत असाल की हिला काय होतंय, पण भावा बहिणीनं जेवण तर कसलं असतं ते मला माहीतच नाही.
ना करत जेवण वेळ करत ना.
आणि योगिता सुद्धा सांगल, काल तर आता इरबळ मी उपाशी होती, ती चपाती मला काय खाऊ वाटत नाही आणि ती चपाती मी खात नाही, आपलं ज्वारीचं पीठ संपलेलं आहे. तर ह्या का मी काल सुद्धा इरबळ जेवली नाही आणि रात्री पण तशीच झोपली. मला किती प्रयत्न केला योगिताने जेव जेव, पण म्हणलं नकोच मला.
त्याला जेव जेव म्हणून तोंड दुखायला लागलं.
उलट मी तिला म्हणलं तू जेवण तू नको काय टेन्शन घेऊ, म्हणलं मला भूकच लागाना तर जेवूच कसं. तर बाबा बहिणीनं भूक सुद्धा मला लागत नाही, कामात असो घरी असो, की असं भूक म्हणजे कायच असं वाटतच नाही. वाटलं मनाला तर फक्त सकाळचा चहा प्यायचा, त्याच्यावर आपलं इरबळ बसायचं, घरचं काम करायचं. ही आता जात होते कामाला, ती पण आता योगिता आल्यापासून मी गेलीच नाही. तर आता बघू ते बायांनी घेतलेलं कांद माझ्या वाटले तर ठेवत्यात का सगळं काढत्यात. मग म्हणे बाया सगळं जर तुम्ही काढलं तर मी काय काढलंय तेवढीच मला वाटलंय द्या. मग काय करायचं भावा बहिणीनं, आपल्याला होतच नसल्यावर कशाला बळजबरी, मग त्यांनी तरी करू द्या, ज्याला होतंय त्याला आपण कशाला अडवायचं. आता भावा बहिणीनं आपल्याला देव कसा जगू देना खाऊ देना म्हणल्यावर काय करायचं आपण. भावा बहिणीनं एक दिवस आहे वय 2021 मला असं झालंय की कुठल्या डॉक्टरनं असं सांगा ना की तुम्हाला ह्या किती गोळ्या तर भावा बहिणीनं मी खाते मापाच्या बाहेर. आणि ही योगिता आलती तर मला बरं वाटत होतं, मग हे सगळं डोक्यातलं विचार हे काढून टाकून आपलं तिच्याबरोबर व्यस्त राहायचे मी, म्हणजे आपल्या हसून खेळून काय बी गंमत करते योगिता, मग मला बरं वाटतं भावा बहिणीनं. आणि ते एकटं असलं का नाही म्हणजे डोक्यात सारखं गिंगिन गिंगिन गिंगिन, सारखं डोक्यात काय विचार वाटते.
हसून खेळून राहायचं
आता कुणाला हसायचं कुणाला खेळायचं, एकट्यानेच हसायचं येड्यावाले.
आणि एकट्याच मग खुश राहायचं. तर भावा बहिणीने मी ज्या कामासाठी आले होते ती काम माझं झालेलं आहे. मसाला पण केलेला आहे आईनं करून दिला. तुम्हाला सांगते 1.5 किलो चटणी तर आईकडे 1 किलो मिरची होती.
तिथं
मी बाजारात काल अर्धा किलो आणली, मसाला आणला. आता कसं आहे भावा बहिणीनं, आता अविनाश एकटाच काम करणार आहे, त्याला बी गाडीचा हप्ता ही ते द्यायचं घ्यायचं नाही होत. आणि त्यात गावाकडे कसं असतं कंटिन्युअली कामं नसतं ते, त्यामुळं आणि उन्हाळा दिवस उन्हाळा पाण्यामुळं काय होतं गावड्याची कामं बी बंद आहे ती.
आणि ते लय आवड लय चिडचिड करतो, तरी काल योगिता त्याला लय खवाळले. म्हणजे ती पडून मरून राहणार तर तिला काय कामाला जाता मला म्हणतो जाते कांदा बिंदा घ्यायचा काढाय कुठं घरीच बसते नुसती.
त्याला म्हणा की माझ्या गाडीच्या हप्त्याला गेलं तर आईच होत्याला, पण म्हणलं की आता ते तिला जर काय कमी जास्त झालं तर कुठला पैसा आणायचा.
तर ते म्हणले बस मग तू ओरडत कान लागला माझ्या.
आईची माया वेगळीच असते भाऊ बहिणीनं. जसे आई आपलं लेकरू सांभाळते का नाही पदराच्या आडही करून, स्वतः खात नाही पण लेकराला पोट भरून घालते, तसं दुसरं कोणी करल का हो? कोणीच नाही करू शकत. भले मग तिथं बहिणी पण असू दे, जसे आई सांभाळते लेकरा तसं कोणी सांभाळू शकत नाही.
आता कसं आहे बाबा बहिणीनं, लय मला त्रास येतो अहो. आणि तो काय चपातीशिवाय खात नाही. असं पीठ जर मळायला लागलं तरी असं माझं थरथर असं बेलनं सुद्धा मला फिरवा येत नाही चपात्या लाटाय.
तर हो का मी माझे जे कामासाठी आली होती मसाला कराय, म्हणजे खास मी कानातलं सोडायला आलती, मला चटणी पण नव्हती बरं का, सगळी चटणी संपली होती.
तरी भावा बहिणीनं आता
आणि आता कामाला गेलं की मग विषयच नाही, तिथं कवा भाजायची कवा करायची कवा कुटायची.
का तिथं ठेवली चटणी बसून कुठून आणली मी जाऊन रात्री.
हे कानातलं होतं माझं, तरी कानातलं पण मी सोडवलेलं आहे. आता पैसे होतं तर भाऊ बहिणीनं पैसे हे केलं भरलं, परत काय करा पैसे घातले त्यात मला सगळे भाऊ बहीण म्हणतात की योगिता पैसे जरा जपून वापर कर. तर भाऊ बहिणीनं पैसे मी जपूनच वापर करते, पण विषय माझा असा आहे ज्यावेळेस मी आईकडे पण कुठल्या गोष्टीला तुम्हाला कधी मी हे केलंय का, माझ्याकडे एक रुपया असू द्या भाऊ बहिणीनं, पण त्यातला देण्याचा मी प्रयत्न करते. म्हणजे आणि एखाद्या नड भागावते, नड भागावणं कसं असतं, प्रत्येकाला नड असते, असं नाही की आपण
योगिताला म्हणजे लगेच माया येते भावा बहिणीनं माणसांची, पण त्याची किंमत माणसं करत नाही असं आहे.
किंमत नाही. कसं असतं की भाऊ बहिणींची सगळ्याची किंमत करतात, त्या माणसाची कधीच कोणी किंमत करत नसतं, असं असतं. पण असं ते मी नाही एवढं मनाला लावून घेत. त्यात मला त्याला मला
आणि तिला काय तिला आक्षेप हिशेब नसतो की ह्या माणसाने आपल्याला असं केलं परत त्याच्या गरजेला कसं व्हावं, तिला नसतं तसलं काय वाटत.
माझं नसतं म्हणजे कारण की माझा स्वभाव जरा वेगळा आहे भाऊ बहिणी. तर मला म्हणते ती तुला आत्मसन्मान नाही, तुला इज्जतच नाही, तुला हेच नाही तीच नाही, पण जे माझं मन म्हणतं ना हे मी करण्याचा प्रयत्न करते भाऊ बहिणीने. माणसाने कधी पण जे आपलं मन म्हणतं ना हेच करावं, कधी कुणाचं ऐकून नाही करावं. हा जिथं बरोबर आहे, ज्यावेळेस आपण तुम्हाला सांगते म्हणजे बेइज्जत होतो, बेजलेल होतो, त्यावेळेस माणसाने थोडं हे करावं. पण नाही मला होतो, माझं तसं नाही, माझं जरा लयच वेगळं आहे. राग लगेच मी तुम्हाला सांगते विसरून जाते.
मला लय राग येतो. मला तर कोणी भावा बहिणीनं खरंच माझी कोणी मस्करी केली आणि मुद्दाम मला चिडवलं केलं ना तर त्या माणसाचं तोंडात बघू वाटत नाही मला.
मला माझा
मला लय राग येतो.
मला राग येतो नाही असं नाही, येतो पण माझा विसरून जातो लगेच राग.
राग येतो म्हणजे माझ्या डोक्याला टेन्शनच होतं, टेन्शन होतं माझ्या डोक्याला. त्याला माझी आपण टेन्शन मध्ये असल्यावर माणूस आपले मस्करी करतं, हसतं, खेळतं, मुद्दाम चिडवल्यागत करतं. त्या माणसाकडे मला बघूच वाटत नाही भावा बहिणीनं, तुम्ही काय बी म्हणा. आता निघाले योगिता बघा.
चालली आवडते भाऊ बहिणींना जाते ना उद्या मला कसल्या परिस्थितीत कामावर जायचंय.
तर बाया म्हणलं करा आपलं काहीतरी. आणि तर कसं आहे भावा बहिणीनं, एकतर माणसांना काम नाही, कोणी कुठं बी तोंड घालतंय, कुठं बी तोंड घालतंय.
मग काय
तर म्हणलं जा बाया आपलं लागलाय तुला, आपले कर, आपलं मला फोनवर बोलत जावा, इकडं जावा. आता भावा बहिणीनं ह्या आळीमुळं तर मला कुठंच जाता येईना, जाताच येईना, कुठंच येईना जायला. आणि मला बी नाही आवडत भावा बहिणीनं जायला कुठं. असं वाटतं आपल्या घरी काय असेल ते आपल्या घरी.
फिरून यायचं होतं अगं खायला.
पेरू छाटून टाकला, आता दुसरीकडे कुठं असलं तर काय माहिती. आणि काय ते पेरू झाडाचं लागतात, गोड सुद्धा लागत नाही त्यावर. मी तर लय बाया खायच्या पेरू, पण आपण खात बी नव्हतो आणि आणत बी नव्हतो. आणलं तर तसं पडायचं फ्रीजमध्ये.
ते कशाला जळली शालू?
ती गणपती खाली टाकलेली ही जाते की आपले कामात घेऊन डोक्याला बांधते. ही काय त्याला गोळ पडल्यात उदबत्तीची. ते गणपतीच्या त्या ह्याच्यावर गणपती बसावला होता त्यावेळेस ठेवलेला. कशात आहे बाबा बहिणीनं काय काय
पाहिजे का ना गाडी मला काढा, नाहीतर घेते घुपसून त्या कानात काय नेम नाही.
आणि ते काम काम करून ते बी मग कसं त्या कानात काय त्या डॉक्टरने सांगितलंय कानात किती गुदगुद केलं आणि काय केलं तरी काय घालत जा नाही काय बी
नाही तर कानात काय बाबा अर्धी घालतील त्या कानात काय उगं काय तर दुसरा 13वा महिना होईल.
तर भावा बहिणीनं माझं तोंड सुद्धा सुटलंय, तोंड बी सुटतंय काय ते असं गाडग्यावानीच होतंय तोंड बी बघा माझं. नक्की कशामुळं काय हाय काय हाय सुचतं का.
रक्त कमी असले होतं तसं,
आणि असं मुंग्या येते आता, मुंग्या हाता पायाला नुसत्या मुंग्या एकदम जड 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 येतं, असं उचलतच नाही मला हातपाय.
तिचं रक्त कमी असले.
आता पाणी जर तेव्हा आणलंय काल त्या बादल्याने तर इथं बांधत्यात बांधतात उचला नाही. आणि काय कर
डोक्याचे केस पिकले घालते मैदान खात म्हणलं मेहंदी लावा म्हणलं होतं, पण कशाची मेहंदी लावायची? कारण लयच भाऊ बहीण म्हणत होते लालगी केस झाले ते, लालगी केस झाले ते, म्हणलं काळे करावे ते, पण आता काय आहे का टाईम नाही ना.
करायचं. हे बटन एक उठतंय अगं इथं.
मी तर काढून टाकले म्हणलं काय का माणसं म्हणा, मी बांधलाय काळा दोरा गळ्यात.
लय अगं होते.
आता भावा बहिणीनं आपलं कसं आहे, घातलं गळ्यात तर नाही घातलं तरी काय त्याला असेल हिशोब आहे. पण भावा बहिणीनं का ते लयच मला साऱ्या गळ्याला आणि ह्याला उठलं ती घामाने हे, मग ती पोत काढून टाकले मी आणि दोरा बांधला गळ्यात.
मग चला भाऊ बहिणींना आवाज आता.
तर आता निघाले बघा भावा बहिणीनं योगिता.
त्या सगळ्यांना आपली काळजी.
काय आता करा म्हणा मला बी, पण काय करायचं आता.
चल मग माझ्या बरं येते काय, बरेच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे योगिता घेऊन जा म्हणून आल्यावर.
अगं आता मग तुझ्या बरोबर येईल मी, पण आता तू तिथं, तू बी तिथं कामाला जायची, मी एकटीच की मग इथं राह.
<laughs> तुला रोज कडाला राहावं लागेल एकटीला.
होय भावा बहिणीला मग तिथं राहिलं काय इथं राहिलं काय एकच आहे की. पण इथं तरी हिंडीन फिरीन जाईन, कुठं बसेन बायांच्या तिथं, कुठं जाऊ मी पाहुणे. आणि तिथं बाया घरी असतात का ज्याच्या त्याच्या पोटाच्या पाठीमागं, आपण कुठं मग तिथं बी एकटंच बसायचं आणि इथं बी एकटंच.
चल बाय, कॅमेरा लय लांब लय जावं लागतं पण करायला इथे बाय रागत रागत.
लयच लांब ठेवलाय तो बाया.
चला मग भाऊ बहिणीने काय सगळ्यांनी आपली काळजी. Bye bye.
तर भावा बहिणीनं काय माहिती असतं कोणाला तरी उपयोग मला सांगा. भेटू आपण पुन्हा. Bye bye.